भारतीय क्रिकेट संघाने चॅम्पियन ट्रॉफी जिंकून चॅम्पियन ट्रॉफीवर आपलं नाव कोरलेलं आहे. पाहायला गेलं तर या सर्वच खेळाडूंचं सध्या कौतुक आणि जल्लोष देखील केलं जात आहे. न्यूझीलंड संघाला हरवून भारतीय क्रिकेट टीमने आपलं नाव कोरलं असून जी ट्रॉफी आहे ती आपल्या मायदेशी परत आणलेली आहे. त्यामुळे भारतामध्ये विविध ठिकाणी जल्लोष व्यक्त केला. क्रिकेट प्रेमी आहेत त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि सर्वच जे क्रिकेटर्स होते आपल्या टीम मध्ये, भारतीय टीम मधील खेळाडूंनी देखील अत्यंत उत्तम काम केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काल जी मॅच झाली त्यानंतर कोणीही रिटायरमेंट घेतलेली नाहीये. त्यामुळे पुढील दोन हजार सव्वीसच्या किंवा सत्तावीसच्या अनेक ज्या ट्रॉफीज येतील त्यामध्ये देखील हे प्लेयर्स आपल्याला खेळताना दिसणार आहे आणि हेच मनोगत व्यक्त केलेले आहे क्रिकेट फॅन्सनी. आपण पाहूयात.
खरंच खूप भारी वाटतंय. आपण बारा वर्षांनी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आणि मागे तुम्ही बघू शकता, सेलिब्रेशन एकदम जोरात चालू आहे आता आपण.
खूपच फार आनंदी वाटतंय. इथं रोहित शर्माच्या कॅप्टन्सी मध्ये हा दुसरा आम्हाला आयसीसी कप भेटलाय. बारा वर्षानंतर आम्ही अं, हे जिंकलोय. सगळे प्लेयर्सनी इथं कॉन्ट्रीब्युट केलाय चांगला. विराट कोहली खेळला, रोहित शर्मा खेळला फायनल्स मध्ये, वरुण चक्रवर्ती जो एकदम मिस्ट्री स्पिनर चालला तो इंडियासाठी. खूप अतिशय आनंदी वाटतोय. आणि पाकिस्तान बाहेर झाला, ज्यांनी आम्हाला दोन हजार सतरा मध्ये हरवलेला फायनल मध्ये, आणि आता न्यूझीलंडला पण हरवून आपण त्यांचा पण अं, बदला घेतला दोन हजार एकोणीसचा. खूप आनंद वाटतो. आणि तुम्ही बघू शकता इथं की कसा जल्लोष चालू आहे. इथं सगळे अं, लहान लहान मुलं आले तिथं सेलिब्रेट करायला. ही भारताची, अख्ख्या भारताची जिंक आहे. दोन हजार चोवीस वर्ल्ड कप नंतर खूप अतिशय खूप आनंद वाटतोय. स- सगळे लोक किती जल्लोष मध्ये आहेत. इथं फटाके फोडत होते सगळे, सगळे बस मधून बघतात आहे, सगळा क्राऊड बघतोय. खूप खूप चांगला वाटतोय.
आमच्या नवी मुंबईमध्ये खूपच जल्लोष आहे आणि कोणासुद्धा बोलतात भारत माता की जय! खरंच यावेळी खूपच रा- राहुल आणि रोहित शर्मा या दोघांनी खूप चांगला खेळ केलं. यांच्याविषयी बोललं आणि खूपच आणि बोलता येत नाही, एवढा जल्लोष चालला नवी मुंबईमध्ये. माझ्या भारताचे नाव करून ते बारा वर्षांनी वर्ष केलं. बारा वर्षांनी आज चॅम्पियनशिप जिंकले. खूपच आनंद आहे. या नवी मुंबईमध्ये महोत्सव पण चालू आहे त्याविषयी. सगळे तुम्ही आजूबाजूला पण पाहू शकता, सगळे जल्लोषमध्ये. Thank you. तुम्ही पण आमच्याकडे जल्लोष आणि आनंद करायला समोर. भारत माता की जय!
खऱ्या अर्थाने खूप चांगला खेळ भारतीय क्रिकेट संघाचा राहिला. खूप चांगली बॉलिंग कुलदीप यादव, त्याचबरोबर वरुण चक्रवर्ती, स्पिन अटॅक सोबत हिटमॅन. आता रोहित शर्मा स्पर्धेमध्ये उतरला आणि खऱ्या अर्थाने फास्टर बॉलर कमी ठेवून एक स्पिनर अटॅक चांगला आणि क्वालिटी स्पिनर अटॅक घेऊन भारतीय टीम स्पर्धेमध्ये उतरली आणि चांगली कामगिरी आपण शुभमन गिलची बांगलादेशच्या विरुद्ध, तदनंतर पाकिस्तानच्या विरुद्ध आपण विराट कोहलीचा चांगला खेळ पाहिला, एक शतक आला. नक्की विराट कोहलीने फायनल मॅच मध्ये निराशाजनक कामगिरी केली, पण रोहित शर्माने जबाबदारीने क्रिकेट फायनलच्या मॅच मध्ये केला. अक्षर पटेलने चांगला टच दिला, त्याचबरोबर के राहुलची चांगली फिनिशिंग बॅटिंग आपण पाहिली. खूप चांगलं क्षेत्ररक्षण राहिलं आणि चांगल्या स्कोरबोर्डवर आपण न्यूझीलंड टीमला रोखण्यामध्ये यश भारतीय टीमला आलं आणि खऱ्या अर्थाने भारतामध्ये उत्साह खऱ्या अर्थाने साजरा केला जातोय. नक्की ऑस्ट्रेलिया विरुद्ध पराभूत झाल्यानंतर पुन्हा एकदा क्रिकेटमध्ये रोहित शर्माने कमबॅक करून दाखवलं आणि चांगला खेळ, त्याचबरोबर चांगली कॅप्टन्सी आपण रोहित शर्माची या पूर्ण टुर्नामेंटमध्ये आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाहिली. आणि आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये रोहित शर्माने कॅपिटल लेटर्समध्ये सुवर्ण अक्षराने नाव कोरलं.
प्रकारे भारताची टीम खेळलेली आहे. रोहित शर्माच्या कप्तानी कप्तानीच्या अंतर अंतर्गत खूप चांगल्या प्रकारे खेळ केलेला आहे आणि रोहित शर्माची बॅटिंग पण उत्तम झाली आणि कॅप्टन्सी पण उत्तम झाली. त्याचबरोबर हार्दिक आणि वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव यांनी खूप चांगल्या प्रकारे बॉलिंग केलेली आहे.
आज भारत बारा वर्षांनी जिंकलेला आहे. रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये भारतने आज चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. आम्ही शब्दामध्ये सांगू शकत नाही आमचा आनंद. आम्हाला म्हणजे खूप म्हणजे खूप आनंद आहे. म्हणजे आम्ही शब्दात मांडू शकत नाही आमचा आनंद. रोहित शर्माला आणि पूर्ण इंडिया टीमला आपल्या आमच्या सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा.
आमच्या मनात पण जल्लोषाचीच भावना आहे. आम्ही पण जल्लोष साजरा केलेला आहे. आता पाठी बघत असाल तर आम्ही सुद्धा क्रिकेटच खेळतो आहोत, पण यापूर्वी मॅच आम्ही बघून आलेलो आहोत सर्व आणि जल्लोष साजरा करून झालेला.
माझं नाव नीरज त्रिवेदी. बारा वर्षानंतर आम्ही इंडिया जिंकला आहे. आम्हाला खूप आनंद आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 जय.
तुम्ही पाहू शकता की चॅम्पियन ट्रॉफी भारताने जिंकल्यानंतर सर्वच ठिकाणी कसा जल्लोष केला जात आहे. जे क्रिकेट फॅन्स आहेत त्यांची उत्सुकता, त्यांचा आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी सर्व जे क्रिकेटर्स आहेत त्यांचे आभार मानले आहेत, त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि पुन्हा अशीच दोन हजार सव्वीसच्या ट्रॉफीमध्ये देखील अशाच ट्रॉफी आपल्या भारतात यावे यासाठी जे भारतीय क्रिकेटर्स आहेत त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या.